आणि नामांतर चळवळी असेल, अनेक चळवळी असतील, अनेक आंदोलन असतील, धम्म प्रबोधन सभा असतील, प्रचार प्रसाराची मोहीम असेल आणि संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये अनेक व्याख्यान असतील, या सरांनी खूप सुंदररित्या मांडणी केलेली आहे. सरांची अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत. दोनच मिनिटं घेतोय. परिवाचन, त्याचबरोबर जयंती, धम्मक्रांतीची परिक्षेत्रामध्ये राज्यामध्ये, त्याचबरोबर भानुमतीचा पथदर्शन, संवाद, भानुमतीचा प्रवासी, त्याचबरोबर भारतीय साहित्याचे निर्माते राजा राणे, असे अनेक पुस्तकं सरांनी खऱ्या अर्थानं त्याची निर्मिती केलेली आहे आणि खूप सुंदररित्या मांडणी सरांनी केलेली आहे.
राहू दे, राहू दे. जितेंद्र. बस.
आपण ही सरांची पुस्तकं वाचले असाल आणि इथं ऐकून घेण्यासाठी हा सगळा जनसमुदाय या सरांच्यासाठी आपण उपस्थित आहोत. सर्वांना विनंती राहील की मगाशी आपल्या सर्वांना बोलले कुजबूज कसले होतं का, सरांचं शांततेनं आपण सर्वांनी ऐकून घ्यावं. एक 40 मिनिटं आदरणीय प्राध्यापक सुकुमार कांबळे सर आणि आदरणीय प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे सर या दोघांना आपण शांतता ऐकायचं आहे. त्यानंतर भंतेजीचं आपल्याला अध्यक्ष भाषण असणार आहे आणि म्हणून कळकळीची विनंती करतो, कुणीही कुजबूज करू नका. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे सर यांचं आपण स्वागत करूया.
सर्वांना आवाज येतोय का माझा आवाज? सविनय जय भीम. बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ अंकली ही जी तिसरी धम्म परिषद आहे, त्यानिमित्तानं त्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. खरंच खरं सांगायचं तर मी काय आज बोलायला आलो नव्हतो, म्हणजे आलेलो नाही, ऐकायला आलेलो आहे. आणि सकाळपासून भरपूर ऐकलेलं आहे आणि माझं भरपूर प्रबोधन पण झालेलं आहे. धम्मक्रांतीनंतर 68 वर्ष झाल्यानंतर आपण ही परिषद घेतोय, जरी ही तिसरी असली तरी. आता बोलता बोलता आमचे कोलप म्हणाले की ते गीत वामनदादाचं काय ते काय काय वाक्य ते,
भीमा तुझ्या मताचे,
भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, हे गाणं म्हणणारे लोक 25 असतात स्टेजवर. हा नाही आलं लक्षात? भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते असं गाणं म्हणणारे 25 लोक स्टेजवर, हेच 25 आहेत आणि 5 कुठले आणायचे म्हटले? अब तुम्हीच 25, एक नाही तर पाचाचं कशाला हिशोब करताय? आपल्याकडे काही गोष्टी नीट गंभीरपणे समजावून घ्यायची वेळ आली असं मला वाटतं. टीका कोणावर करायची नाही, मी ठरवलंय गेली 10 वर्ष टीका म्हणून नव्हे, वास्तव म्हणून सांगायला पाहिजे काही गोष्टी. आमचे राजवैभव गेले का आहेत? राजवैभव गेले वाटते. असं करू, ठीक आहे, धन्यवाद.
परभणीची घटना घडली परवा, आम्ही जाऊन भेटून आलो. ते सोमनाथ सूर्यवंशी पोलिसाच्या कस्टडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. वाईट घटना घडली. शोकांतिका काय आहे, तर ती जी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या, आता बरं, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोरची संविधानाची जी प्रतिकृती होती ती मोडली तोडली, ही घटना घडली, ती वाईट. सोमनाथ सूर्यवंशीला जीव गमवावा लागला. ते दुसरे एक त्यांचं नाव मी विसरलो, ते पण दोन माणसं गेली, ते त्याहून वाईट. पण माझ्या दृष्टीनं शोकांतिका काय आहे तिथली, की संविधानाची मोडतोड केल्यानंतर त्या प्रतिकृतीची प्रतिक्रिया कोणी दिली, मोर्चे कोणी काढले? आंबेडकरी समाजाने प्रामुख्याने. खरं तर संविधान हे सगळ्या भारतीयांचं असेल, नव्हे आहे, तर संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केल्यानंतर सगळ्या भारतीयांनी त्याच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे. तो आवाज उठवला जात नाही. ही खरी सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे हळूहळू का असेना, आपलं काम हे आहे की संविधान जे आहे ते सगळ्या भारतीयांचं आहे, केवळ एका समाजाचं नाही. नंबर 2, मगाशी सहज फिरता फिरता एक ते काय तुमचं ते मला आता आठवेना काय, येलो सिटी उद्योजकांच्या स्टॉलवरती गेलो. आहेत का ते कोण येलो सिटीवाले? सम्राट गेले. ठीक. आता तो मुद्दा मी वजा करतो.
तर महिला मंडळ शांत बसा, पाठीमागे. शांत म्हणजे शांत साठी अर्धा तास कुणीही बोलू नका.
हा, तरी पण आर्थिक विकासासाठीचा जो त्यांचा प्रकल्प आहे येलो सिटीचा, ते बघताना मला गौतम बुद्धाची आठवण आली. गौतम बुद्धाने त्यांच्या काळामध्ये त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आर्थिक उन्नतीचा काय मार्ग झाला त्याची फक्त आठवण सांग, म्हणजे संदर्भ सांगतो. त्या काळामध्ये शेतीवर राबणाऱ्या लोकांची दास प्रथा होती, म्हणजे ते गुलाम.
गौतम बुद्धाच्या प्रेरणेने, मार्गदर्शनाने ती दास प्रथा बंद झाली, बंद केली आणि त्या शेतावर काम करणाऱ्या लोकांना मजुराचा दर्जा दिला. केवळ 8 तास काम करण्याचा बंधन घातलं आणि त्यामुळे उत्पन्न वाढलं, समृद्धी वाढली वगैरे वगैरे गोष्टी भरपूर आहेत. तो पंचधम्मा कार्यक्रम आर्थिक विकासाचा गौतम बुद्धांनी त्या काळामध्ये दिला होता. कदाचित पुढच्या धम्म परिषदेला मी त्याच्यावरती अधिक सविस्तर बोलू शकेन. मी खरं तर शुभेच्छा द्यायला आलो म्हणून सांगितलं तरी जाता जाता आणखीन एक दोन मुद्दे कानावरती घालतो जात. मगाशी आमचे राजवैभव बोलत होते. संविधानामधली जी काही मूलभूत तत्व आहेत, मूलभूत मूल्य आहेत, ती लोकशाहीमधली जी मूलभूत तत्व आहेत, मूल्य आहेत ती आणि धम्मामध्ये जी मूलभूत तत्व आहेत, मूल्य आहेत ती ही एकच आहेत. म्हणजे आपणाला एकाच वेळेला या तिन्हींचा अभ्यास करायचा आहे. आपल्या परवानगीने आपणाला न आवडणारी, कदाचित ही समजून न घेतल्यामुळे न आवडणारी, समजून घेतलं तर आवडेल. मी म्हणालो की लोकशाही, धम्म आणि संविधान हे एकाच रेषेवरचे तीन बिंदू आहेत. पण अनेकदा आपण पंचशील म्हणतो, भंतेजी येथे उपस्थित आहेत, पाणातिपाता वेरमणी. समजा एखाद्या बौद्ध माणसाने एखाद्याचा खून केला, समजा बर का, करू नका कोणाच, एखाद्याचा खून केला तर राहिलेले आपण बौद्ध लोक त्याच्याकडे जातो का? अरे तू बौद्ध आहेस, पाणातिपाता वेरमणी म्हणतोस आणि खून कसा केलास असं विचारायला जातो का? पण संविधानाच्या आधारे निर्माण केलेला कायदा 302 खाली त्याला अटक होते आणि किमान किमान जन्मठेप किंवा फाशी होते. धम्म हा वाईट काय होऊ नये म्हणून त्याची मशागत करणार आहे, पण वाईट झालं तर संविधान आहे, त्याला शिक्षा द्यायला, दंड द्यायला. हे नीट समजलं पाहिजे. लोकशाही, संविधान आणि धम्म याच्यातली मूल्य तत्व एकच आहेत म्हणताना आणि तिन्ही एकाच वेळी समजावून घ्यायला पाहिजे असं म्हणताना त्याचं एकमेकाशी असलेला संबंध सुद्धा नीट समजावून घेतला पाहिजे. पण बंधू आणि बहिणीनो, मला सांगायला थोडा संकोच वाटतो, वाईटही वाटतं. त्याचं कारण असं आहे की धम्म आजचा आपण करप्ट केलेला आहे. याचे गुन्हेगार कोण?
तर माझ्या असं पहिल्यांदा मीच आरोपी म्हणा आणि मग आपण सगळे. धम्म जो आहे तो बाबासाहेबांनी त्याच्यावर चढलेली सगळी अधम्माची पुटं दूर केली आणि निकोप निरोगी असा धम्म आपणाला दिला. गेल्या 68 वर्षामध्ये आपण त्याच्यावरती पुन्हा वेगवेगळी पुटं चढवली. आपण म्हणतो काय नाव आपले, धम्मकीर्ती, धम्म आपण नाही, आपण पुटं चढवली नाही. पुढचं पुढचं बोलायसाठी मी ते असं बोललो. म्हणजे आपण जे बौद्ध आहोत त्यांनीच धम्माला, राजा डारेंचा एक लेख आहे, त्याचं दोन आहेत. त्याचं पहिलं आहे ते असं की भारतीय बौद्धावरती परकीयांचं आक्रमण, पहिला लेख. दुसरा लेख आहे भारतीय बुद्ध बौद्धांचं धम्मावरील आक्रमण. म्हणजे 68 वर्ष आपण जो धम्म पालन करत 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 धम्मच आपण करप्ट करत आलेलो आहे, ही एक वस्तुस्थिती आहे. आता आपणच करप्ट केले म्हटल्यावर निराकरण ही त्याचं शुद्धीकरण म्हणण्यापेक्षा त्याचं निरोगीपणी आपणच करणार. आणखीन दोन लोक आहेत. आपण एक नंबरला आरोपी, दोन नंबरला गोयंका. गोयंका नावाचा एक होऊन गेला, तो ध्यान साधना उपासना सांगतो. त्याचा नीट अभ्यास केला तर बाबासाहेबांनी 56ला धम्मक्रांती केल्यानंतर माझ्या आकलनाप्रमाणे साधारणतः 69 पासून गोयंका पुढे आला आणि त्यांनी ते विपश्यनेचं फॅड आणलं आणि बाबासाहेबांनी दिलेला जो धम्म आहे तो करप्ट करायला एक प्रयत्न सुरू केला. दुसरा जो आरोपी आहे तो धम्मरक्षित, सॉरी काय नाव त्याचं, संघरक्षित. त्यांनी धम्माची चळवळ करता करता अधम्माची चळवळ सुरू केली. हे मी अतिशय नम्रपणे आणि कुणावर टीका म्हणून करीत नाही. आपण शांतपणे एकत्रित बसू शकतो, त्याच्यावरती चर्चा करू शकतो. मी हे एवढ्यासाठीच बोलतो की एवढ्या लवकर बाबासाहेबांनी दिलेला जर धम्म काय आहे पहा की विचाराला सुद्धा धार असली पाहिजे, तत्वज्ञानालाही धार असली पाहिजे, तरच तो लढा संघर्ष आपण जिंकू शकतो. धम्म जर आपण करप्ट केला तर त्यामुळे काही साध्य होणार नाही. आणि म्हणून आपला प्रयत्न हा असला पाहिजे की धम्म कोणत्याही परिस्थितीमध्ये करप्ट होऊ न देणे आणि झाला असेल तर तो नॉन करप्ट करणे.
संविधान अस्तित्वात नाही. संविधानावरती देश चालतो. गेली 10 वर्ष किमान, त्याच्या अगोदरही आहेत पण सोडून देऊ, गेल्या 10 वर्षापासून जो दिल्लीमधला कारभार चालू आहे तो संविधानाला बायपास करून, तुम्ही कोल्हापूरपासून बेळगावला गेलात तर ते कागल कुठं राहतं, निपाणी कुठं राहते, काय ते संकेश्वर कुठं राहतं कळतच नाही. तो रस्ता बायपास आहे, त्या गावाला जातच नाही. गेली 10 वर्ष जो देशाचा राज्यकारभार चालू आहे तो संविधानाला दखलपात्र न करता बायपास चालू आहे. आपली जबाबदारी आहे की लोक, तुम्ही संविधानाच्या तरतुदीच्या माध्यमातून सत्तेवरती आला असाल, संविधानाला विचारून राज्यकारभार करा. आणि करत नसतील तर काय करायचं त्याचाही विचार करावा लागेल. लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि केवळ हुकुमशाही नाही आहेत, शक्यतो हुकुमशाही एक माणसाची असते. आपल्याकडे जी येऊ घातलेली लोकशाही आहे ना, ती कम्युनल डिक्टेटरशिप आहे, जात जमातीय हुकुमशाही आहे. एका माणसाची हुकुमशाही असेल तर त्याला बाजूला करता येतं, उच्चार करत नाही, नुसते ऍक्शन करतो. पण जमातीय लोकशाही असेल, हुकुमशाही असेल तर किती लोकांना तुम्ही मारणार? म्हणजे एका व्यक्तीच्या हुकुमशाहीपेक्षा 100 पटीने जमातीय जातीय हुकुमशाही घातक असते, ती आलेली आहे. त्या लोकशाहीचं काय करायचं विचार केला पाहिजे. शेवटचा मुद्दा, पुढच्या वर्षी जितेंद्रजी मी एक विषय सुचवतो. मगाशी म्हटलं आपण या, आपण बसू, आताच एक विषय सुचवतो. आपण धम्म स्वीकारल्यानंतर जो बौद्ध समाज आहे त्या समस्या कुठल्या आहेत? धम्म स्वीकारायच्या अगोदर समस्या होत्या नाही असं नाही, धम्म स्वीकारल्यामुळे त्यातल्या काही संपल्या, पण धम्म स्वीकारल्यामुळे काय काय समस्या झाल्या त्याची सविस्तर चर्चा एखाद्या धम्म परिषदेमध्ये व्हायला पाहिजे. कोणकोणत्या समस्या नव्यानं आल्या बौद्धांच्या, त्या काय म्हणतात त्याला, कसला दाखला, आपला जातीचा दाखला असेल तर त्या समस्या आहेत. अशा अनेक समस्या आल्या, त्याची चर्चा केवळ समस्यांची चर्चा नव्हे तर समस्यांचं निराकरण कसं करायचं त्याची चर्चा त्यामध्ये अभिप्रेत आहे. आणि त्याला जोडून दुसरा अर्धा विषय असा की धम्म स्वीकारलेल्या लोकांनी कोणत्या समस्या निर्माण केल्या.
म्हणजे ज्यांनी स्वीकारला त्यांच्या समस्या कोणत्या आणि त्यांनी कोणत्या समस्या नव्याने निर्माण केल्या. आम्ही हजारदा सांगतो की बुद्ध धम्मामध्ये जे काही म्हटलेलं आहे त्याचं काटेकोरपणे पालन करूया. आपण दोन गोष्टी करू शकतो. संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीची संविधान हे अंमलबजावणीचं डॉक्युमेंट आहे, ते पालखीत घालून मिरवण्याचं तर अजिबात नाही. मग आपण भारतीय म्हणून जाब विचारला पाहिजे की या संविधानामध्ये 28 एक कलम आहे की बाबा कुठल्याही शाळेमध्ये कुठल्याही धर्माचं शिक्षण नको, तुम्ही देताय ते बंद करा. संविधानातल्या तरतुदींची काटेकोरपणे अंमलबजावणी करणं हे आपलं काम. बुद्ध आणि त्याचा धम्म हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी जे काही निर्देश केलेला आहे त्याची नेमकेपणानं, नेमकेपणानं म्हणजे नेमकेपणानं, त्यात कुठलीही तडजोड करू नका. मी पुन्हा एक संदर्भ देईन. समजा एखादं अन्न खाल्लं तुम्ही, जेवला आणि त्याच्यात काही भेसळ असेल तर जो खाल्लं त्याला त्याचा परिणाम भोगायला लागेल. समजा हवा प्रदूषित झाली, तिथे हवा घेणारे लोक आहेत त्यांच्यावरती वाईट परिणाम होईल. पण एकदा जर बौद्ध तत्वज्ञान, एकदा जर बुद्धाचा धम्म करप्ट झाला, त्यात भेसळ झाली तर पुढच्या 10 पिढ्या बर्बाद होतील. आणि म्हणून माझं नम्रपणे म्हणणं आहे की कोणत्याही किमतीवरती धम्माला गालबोट लागेल असं वर्तन करू नका. आता त्याच्यावरती काय उपाय करायचा? एकदा बौद्ध महासभेच्या लोकांनी आम्हाला बोलवलं ना, आम्ही गेलो आणि बोललो. मी म्हटलं एक काम करूया, एक 10-15 लोकांची जिल्ह्यामध्ये कमिटी करूया, त्यांना एक ड्रेस देऊया आणि धम्माला बाधक असं जिथं जिथं कुठं चाललं असेल तिथं तिथं त्यांनी हस्तक्षेप करावा, ती परवानगी आपण समाजाने द्यावी. म्हणजे धम्माच्या नावाने जर अधम्माचं काम चालू असेल तर ते कुठं रोखलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकीचं काही नाही. आणखीन एक शेवटचा मुद्दा सांगतो. काय लोक म्हणतात म्हणजे आम्हाला, गौतमीपुत्र कांबळेला आणि त्याच्या सगळ्या जवळच्या लोकांना, हे लोक बौद्ध धर्माच्या विरोधात आहेत असं म्हणतात. म्हणजे आम्ही घरातला कचरा काढायला लागलो तर म्हणतात घरातल्या विरोधी. अरे धम्मामध्ये आलेला जर कचरा आम्ही काढायचा प्रयत्न करत असो तर आम्ही धम्माच्या विरोधी लोक कसे?
आणि तुम्ही धम्म करप्ट करताय, तुम्ही धम्माच्या बाजूचे कसे? याची चर्चा एखाद्या धम्म परिषदेमध्ये व्हावी म्हणून मी बोललो. हे मी धम्म परिषदेत बोललेलो आहे असं अजिबात नाही. ऐकायला आमचे आदरणीय भंते जे आहेत, सुकुमार जे आहेत, धम्मकीर्ती आहेत, आमचे कैलास काळे इथे बसलेले, बाकी सगळी मंडळी आहेत. याचा गांभीर्याने विचार करा, नाहीतर पुढच्या पिढीच्या दृष्टीने आपण गुन्हेगार ठरू. पुढची पिढी तुमच्यासारखी माझ्यासारखी होईल असं नाही, ती बुद्धिवादी बनेल आणि म्हणेल की गेल्या पिढीच्या लोकांनी हा धम्माबरोबर कुठला कचरा आणलेला आहे. तेव्हा आपण गुन्हेगार ठरू. आपण जर पुढच्या पिढीच्या दृष्टीने गुन्हेगार ठरणार नसू तर मला असं वाटतं की काही गोष्टी आपल्याला आवडत न आवडत बाबासाहेबांनी काय म्हटले तेवढं आपण आकलन करूया. मगाशी सांगत होतो आम्ही विरोधी, माझ्या प्रत्येक वाक्याला, माझ्या प्रत्येक शब्दाला बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा, मार्गदर्शनाचा, तत्वज्ञानाचा, विचाराचा दाखला आहे, संदर्भ आहे. एकही वाक्य मी बाबासाहेबांच्या विचाराशिवाय बोललेलो नाही, बोलत नाही, मला ते जमत पण नाही. आणि मग मी बाबासाहेबांच्या धम्माच्या विरोध आहे असं जर कोणी प्रचार प्रसार करत असेल तर त्यांनी त्याचा पुन्हा एकदा विचार करावा. आणि पुढच्या धम्म परिषदेला मगाशी जितेंद्रजींना बोललो, काही गोष्टी ठरवून करूया. अहो ते काय ते खरी लढाई कुठल्या सांगू, शाश्वतवाद विरुद्ध शाश्वतवाद विरुद्ध नित्यवाद. कधीतरी चर्चा करूया ना सर. अनात्मवाद विरुद्ध आत्मावाद. आणि काय आहे ते प्रतित्व समुत्पाद विरुद्ध सगळ्या श्रद्धा आणि सगळ्याच अंधश्रद्धा. माझं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. मला जे म्हणायचं होतं ते माझ्या शब्दात म्हणालो. कोणाला दुखवावं, कोणावर व्यक्तिगत टीका करावी असा अजिबात उद्देश नाही. तरीही मी नम्रपणे काही ना दुखावले असतील तर त्यांची क्षमा मागतो. पण मी जे बोललो त्याच्या म्हणजे संविधानामध्ये आम्ही त्या अनुच्छेदापेक्षा बिहाइंड स्पिरिट it असं असतं, त्याच्या पाठीमागचा हेतू काय महत्वाचा, मी बोललो त्याच्या पाठीमागचा हेतू काय समजून घ्यावा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सर. अरे आपण धर्माने धर्माचे व्यवहार कशा पद्धतीने आपण सांभाळायला हवे या दृष्टिकोनातून खूप सुंदररित्या आपण आपली मांडणी केली आहे. लोकशाहीची मूल्य काय असावी, संविधानाची मूल्य आपण कशी जपली पाहिजे आणि तंतोतंत पंचशीलाचं पालन आपण आपल्या जीवनामध्ये असं.
Thank you.